हॅलो नमस्ते, MeUjwala. माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत असा. आज मी तुम्हाला अटलाची भाजी म्हणजे फणसाच्या बियांची भाजी करून दाखवतो. त्यालाच आम्ही हटला असे म्हणतो, ते पण कोलिम टाकून. कोलिम म्हणजे जवला. एकदम सोपी आणि मस्त अशी रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्या बघा फणसाच्या बिया जे गावावरून आम्ही आणल्या होत्या, त्याला आटोळ्या म्हणतात. आता त्यांची आपण भाजी करणार आहोत, ते पण सुका जवला टाकून. चला रेसिपीला सुरुवात करूया. आता आटोळ्या कशा फोडायच्या ही बघून घेऊया. या सुकलेल्या आटोळ्या आहेत, ते बघा. अशी एक एक फोडून घेऊया आपण. एक आता याची साल अशी काढली ना, हे बघा, पटापटा सर्व आटोळ्या फोडून घेऊया आपण. मग साफ करून घेऊया आणि मग चांगलं धुवून त्याची भाजी करायची आपल्याला. काय बोलतो जीवन? हो हो, भाजी काय करायची? आटोळ्याची भाजी. तू खाणार आहे? फणसाच्या बियाची भाजी. हा, जीवन पण बघा इथे साफ करायला मदत करतोय. अरे वा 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 वा, thank you. हा अजून अजून कसं सोलतो बघूया मला, कसं साफ करतोय जीवन. आणि काय खाल्लेस? काय नाही. मग तोंड का असं खराब दिसतंय? हा, अरे वा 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 वा, व्हेरी गुड. बघा साफ करून असं ठेवतोय तो आणि सालं इथं ठेवतोय. वा, अजून, हा अजून. चला पटापट साफ करून घेऊया सगळं, मग भाजीला रेसिपीला सुरुवात करूया आपण. तर बघा ह्या आटोळ्या आपल्या आता सोलून झाल्या आहेत, ठेचून पण छान घेतले. आता धुवून काढूया आणि मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे जवला पण घेतलंय, साफ करून घेऊया त्याला पण. आपली कढई चांगली तापली आहे, आता आपण तेल टाकून घेऊया. आता आपलं तेल गरम झालंय, आपण लसूण आणि कढीपत्ता ऍड करूया. आता कांदा ऍड करूया आपण. कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत परतायचा तेलामध्ये.
ही भाजी करायला जास्त वेळ लागत नाही आणि भाजी खूप छान होते. जवळा टाकून केलं ना एकच नंबर. आता कांदा चांगला लालसर झालाय, आपण टमाटर ऍड करूया. एक मोठा कांदा आणि एक मोठा टमाटर मी घेतलाय. तरी आम्ही दोनच माणसांसाठी भाजी करतोय, त्या हिशोबाने मी यात टमाटर आणि कांदा वापरलाय. आता ह्याच्यात मी मीठ ऍड करणार आहे, म्हणजे आपला टमाटर लवकर मऊसर होईल, चवीनुसार मीठ. इथे आपली रेसिपी तर होतेच आहे, पण इथे बघा जीवनचं काय चाललंय. ते काजू होते ते गावावरून भाजून आणले आणि ते संत जीवन इथे ग्रिलमध्ये बसून एन्जॉय करतोय. जीवन काय करतोय? काजू खातोय. हा. आपला कांदा टमाटर चांगला असं मऊसूर झालाय. आता आपण ह्यात मसाले ऍड करूया. सर्वात आधी हळद, मग आपला लाल मालवणी मसाला, जसं तिखट खातो त्याप्रमाणे ऍड करायचं आपल्याला. आणि ह्यात मी काळा मसाला पण थोडा ऍड करते चवीनुसार. मसाले परतून घेऊया. आता मसाला छान असा कांदा टोमॅटोमध्ये मिक्स झालाय. आता आपण आपलं घरचं वाटण तो ऍड करूया. मिक्स करून घेऊया चांगला. वाटण पण आता छान मिक्स झालंय. साईडने तेल सुटायला सुरुवात झाली आहे. हे बघा. आता यात आपण हातोळा ऍड करूया. छान मिक्स करून घेऊयात वाटप आणि हातोळ्या आपल्या. आणि ह्या हातोळ्यात ना तुम्ही नुसतं मीठ टाकून पण कुकरला 2 शिटीमध्ये केलं ना तर खूप छान लागतं अशाच पण खायला. आता आपण यात जवला ऍड करून घेऊया. मिक्स करूया चांगला. आता ह्यात आपण पाणी ऍड करूया. जास्त नाही ऍड करायचं, आपल्याला 1 ग्लास पाणी मी ऍड करते आणि थोडे वाफेवर शिजून घेऊया. मग आता ही भाजी आपली ना 15 ते 20 मिनिटामध्ये रेडी होईल. आपण झाकण मारून ठेवूया आणि मध्ये मध्ये आपल्याला चमचा मारायचा आहे, भाजी खाली लागली नाही पाहिजे. आणि जीवनचं बघा इथे काय चाललंय. जीवन काय करतोय? ए सगळ्या नेलपेंट घेऊन बसला इथे. आणि फोन आलाय. कुणाचा फोन आलाय? कुणाचा फोन आलाय? कुणाचा? चार्जिंग कशाला आलाय फोन? हा ओके ओके, हा बोल बोल. हा याचं असंच चालू असतं टाइमपास. चला बाय. <laughs> चला 15-20 मिनिटानंतर तुम्हाला दाखवते मी आपली भाजी रेडी झाली असेल. आता आपण चमचा मारून बघूया एकदा भाजी आपली. हा थोडा शिजला की एकदा बघून घेऊया आपण. थोड्या शिजायच्या बाकी आहेत. प्लेट मारून ठेवूया परत 5 मिनिटासाठी. चला आता प्लेट काढून बघूया आपली भाजी रेडी झाली असेल. रेडी आहे. आता आपण ह्यात कोथिंबीर आणि खोबरं टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. आम्हा मालवणी लोकांना ना प्रत्येक भाजीमध्ये खोबरं लागतंच आणि खोबरं टाकल्यावर ना भाजीची चव थोडी वेगळीच लागते. हे बघा भाजी आपली छान अशी रेडी आहे, मस्त. आठवडा पण छान शिजले आहेत. चला रेसिपी आपली पूर्ण झाली आजची. तर आजची हटलांची भाजी म्हणजे फणसाच्या बियांची भाजी मी सुकी अशी केली आहे. जर तुम्हाला थोडी पातळ ग्रेव्ही टाईप हवी असेल तशी तुम्ही करू शकता, पण अशी सुकी भाजी जवळा टाकून केली ना तर चपातीबरोबर खूप छान लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.